सन्मानाचा आहे, त्यांच्या गौरवाचा आहे, त्यांच्या स्वाभिमानाचा आहे आणि त्यांच्यातली स्त्री शक्ती जाणवण्याचा आहे. आता मी एक कविता सांगते. स्त्री शक्तीनं अंतराळ कवेत घेतला, स्त्री शक्तीनं सुजाण समाज घडविला, स्त्री शक्तीनं सुरुवात नव्या जीवनाला, स्त्री शक्तीनं अवघा संसार व्यापिला. आपल्या महाराष्ट्राच्या मातीमध्ये अनेक महिला रत्न झालेले आहेत. सगळ्यांनाच माहीत आहे राजमाता जिजाऊ ज्यांनी शिवबा घडवला, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले ज्यांनी शिक्षणाची मशाल पेटवली, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर ज्यांनी सुशासनाचा आदर्श घडविला, आपल्या पहिल्या राष्ट्रपती प्रतिभाताई पाटील ज्यांनी नेतृत्व शिकवलं. अशा बऱ्याच महिला आहेत, आपण अजूनही नावं घेऊ शकतो. तारा तारा राणी आहेत, माता रमाई आहे, आपल्या सावित्रीमाई झालं सावित्रीमाई, मग नंतर उषाताई मेहता आहेत. अशा बऱ्याच स्त्रिया आहेत ज्या इथे होऊन गेलेल्या आहेत आणि त्यांचा आदर्श आपल्या पुढे आहे. पण ह्या तीन आपण महिलांची नावं घेताना आपण तीन महापुरुषांची पण नावं घ्यायला पाहिजेत. ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज ज्यांनी परस्त्रीला माते समान मानलं. नंतर क्रांती ज्यो क्रांती सूर्य महात्मा ज्योतिबा फुले ज्यांनी स्त्री शिक्षणाचा पाया घातला. भारतरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्यांनी शिक्षणामध्ये, नोकरीमध्ये, मतदानामध्ये स्त्रियांना समान अधिकार दिला, स्त्रियांच्या मातृत्वाचा सन्मान केला, म्हणजे त्यांनी आपल्याला प्रसूती रजा, भरपगारी प्रसूती रजा मंजूर केली. ह्या ज्या सगळे महापुरुष आहेत त्यांनी स्त्रियांचं महत्त्व जाणलं, त्यांना स्त्रियांना समानता दिली. पण आताच्या आपण बघितलं तर समानता मिळते आहे का आपल्याला? हा एकच दिवस आपण साजरा करतो असं महिला दिन म्हणून. आम्हाला महिलांना किती बोलायला मिळतं हे प्रत्येक जण सांगेल. आम्ही दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी बावीस महिला आहोत, दोन ती बावीस एकवीस तिकडे आहे आणि मी एक इकडे आहे, पण आम्हाला बोलायला संधी मिळत नाही. माझी ह्या निमित्ताने एवढीच विनंती आहे की आम्हाला प्रथम ओपनिंग बॅट्समन म्हणून आम्हाला सुरुवात करून द्यावी, म्हणजे आम्ही आमचे मतं व्यक्त करू, कारण आम्हाला सगळ्यांना सहा सात आठ वाजता आमचा नंबर येतो. नंतर जो आपल्या महाराष्ट्रामध्ये जो महत्त्वाचा मुद्दा चालला आहे सुरक्षेचा, जो खूप ऐरणीवर आहे, खूप महत्त्वाचा आहे. जर आपण बघितलं तर देशामध्ये ह्या आपल्या राज्याचा महिला अत्याचारामध्ये पहिला नंबर लागतो. आपण पुरोगामी राष्ट्र म्हणतो, आपलं राज्य आहे, पण हा आपण मागे चाललो आहोत असं मला वाटतं. महिला हे समाजाचा आरसा आहे. महिलांचा आदर, सन्मान आणि सुरक्षा हे सरकारचं नैतिक कर्तव्य आहे आणि हे नैतिक कर्तव्य कुठेतरी चुकतं आहे असं मला वाटतं. जर आपण बघितलं तर आपल्या खात्यामधले, शासनामधले जे गृहराज्यमंत्री आहेत त्यांनी असं बोललंय की जेव्हा स्वारगेटची घटना घडली तेव्हा असं म्हटलं की महिला, त्या महिलेने आवाज का केला नाही.
जेव्हा एखाद्या स्त्रीवर बलात्कार होतो किंवा जबरदस्ती होते तेव्हा तिची मानसिकता काय आहे ही ती स्त्री समजू शकते, ती परिस्थिती काय आहे ती स्त्री समजू शकते. आता जर आपण घटना बघितल्या तर एवढ्या स्त्रियांना एवढं विकृत केलं जातं, त्यांचे डोळे फोडले जातात, त्यांचे पाय वाकडे केले जातात, त्यामुळे त्या स्त्रीला अशी वाटलं की माझ्या जीवाची भीती आहे म्हणून ती ओरडली नाही, तर ह्या गोष्टीचा त्याचा वापर वेगळ्या पद्धतीने केला. आम्हाला अपेक्षा आहे की ही जर जो आरोपी आहे त्याच्या वकिलांनी असं बोललं तर आम्हाला काही वाईट वाटणार नाही, पण आपल्या शासनामधल्या एखाद्या मंत्र्यांनी हे बोलणं अशोभनीय आहे, असंवेदनीय आहे आणि त्याचा आम्ही निषेध करतो. नंतर आपण बघितलं सुरक्षेचा अजून प्रश्न बघितला तर आपण केंद्रीय मंत्री रक्षाताई खडसेंचं बघितलं, त्यांच्या मुलीला छेडलं गेलं, तिच्याबरोबर पोलीस होते, व्हिडिओ काढण्यात आला आणि ते जे व्यक्ती होते ते सुद्धा आपल्या सरकारमधले दुसऱ्या पक्षाचे कार्यकर्ते होते, त्यांच्यावर चार दिवस कार्यवाही झाली नाही, त्यामुळे त्या मातेला, केंद्रीय मंत्री जी आहे माता आहे, तिला जावं लागलं तिकडे पोलीस स्टेशनमध्ये आणि न्याय मागावा लागला. जर केंद्रीय मंत्र्यांची ही हालत असेल तर सामान्य जनतेची काय हालत आहे तुम्ही विचार करू शकता, कोण त्यांना न्याय देणार. दुसरं, आपल्या इकडे जयकुमार गोरे साहेब आहेत, आपले मंत्री आहेत, त्यांनी एका स्त्रीला नग्न फोटो पाठवले, किती योग्य आहे किती अयोग्य आहे मी सांगण्याची गरज नाहीये.
ताई एक मिनिट, ताई ताई
ह्या ज्या गोष्टी आहेत या महिलांचा सुरक्षेचा प्रश्न आहे, सुरक्षेचा प्रश्न आहे महिलांचा, महिलांचा सुरक्षेचा प्रश्न आहे, महिलांचा सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आहे, मला एवढंच सांगायचं आहे.
ठीक आहे, ठीक आहे, बसा. ठीक आहे, तुम्ही बसलात तर तुम्ही बसलात तर बसा तुम्ही पहिली. ठीक आहे, एक मिनिट. त्या नवीन सदस्य आहेत, त्यांना नियम सांगू देत ना, असं काय करता? तुम्हाला आता तीन टर्म झाल्या. ताई हे बघा, एखादा सदस्य त्यांचं नाव घेऊन तुम्हाला जर आरोपार्थ काय बोलायचं असेल तर तुम्ही पहिली नियम पस्तीस ची नोटीस द्यायला पाहिजे, ती मी मान्य केली तर तुम्हाला नाव घेऊन बोलता येईल. त्यामुळे सध्या स्थितीत मी हे रेकॉर्डवरनं काढतोय. आपण यापुढे जर एखाद्या सदस्याविषयी वक्तव्य करणार असाल तर पस्तीस ची नोटीस घ्या, मग मी परवानगी द्यायची की नाही ठरवेन.
आपण जर बघितलं तर महिला ह्या कुठेच सुरक्षित नाही, मला हे सांगायचं. शाळेमध्ये असो, महाविद्यालयात असो, वसतिगृहामध्ये असो, बसमध्ये असो, रेल्वे स्टेशनवर असो, पर्यटन स्थळावर असो, जिथे कुठे आहे तिथे सुरक्षेचा मुद्दा हा सगळ्यांना आहे. मलाही मुलगी आहे, तुम्हालाही मुलगी आहे, प्रत्येकाच्या बहिणी आहेत, आई आहे, प्रत्येकाला सुरक्षेची गरज आहे. आपली मुलगी जर रात्री गेली तर प्रत्येकाला भीती वाटते. इथे इथे बसणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला वाटते की आपली मुलगी कधी येते, आपण दहा वेळा फोन करतो, कारण आपल्याला स्वतःला सुरक्षेची खात्री नाही. आणि ही सुरक्षितता मिळावी एवढीच माझी अपेक्षा आहे. सरकार कोणाचं आहे हे महत्वाचं नाहीये, तर सुरक्षितता मिळवणं हे महत्वाचं आहे माझ्या दृष्टीने, त्यासाठी मी बोलतेय. नंतर आपण जेव्हा स्त्रीची पूजा करतो, नवदुर्गा आपण मानतो, स्त्रीची पूजा करतो. आता मुख्यमंत्री साहेबांनी सुद्धा सांगितलं की आपण माता म्हणतो, नदीला माता म्हणतो, आपल्या जन्मभूमीला माता म्हणतो. जेव्हा आपण पूजा करतो तेव्हा ही प्रतिकात्मक पूजा असते. म्हणजे आपल्या मुलांना हे शिकवलं गेलं पाहिजे की ही आपण फक्त देवीची पूजा करत नाही का स्त्रीची पूजा करणं सुद्धा इथे अपेक्षित आहे. ह्या प्रतिकात्मक पूजेतून एवढं शिकवावं की प्रत्येक स्त्रीला सन्मान दिला पाहिजे, तुम्ही प्रत्येक स्त्रीला माता समजलं पाहिजे, बहीण समजलं पाहिजे आणि तशी तुम्ही तिला वागणूक दिली पाहिजे, एवढीच मी अपेक्षा करते. आणि त्यासाठी आपण काय करू शकतो, मला असं वाटतं की जो आपला शक्ती कायदा आहे तो आपण अंमलात आणायला हवा. नंतर गुन्हेगारी जी वाढत आहे त्या गुन्हेगारीसाठी आळा घालण्यासाठी काही विशिष्ट वेगळे कायदे राज्यासाठी करावे, कायदे ते कायदे कठोर करावे, पोलिसांना त्यांना ताकद द्यावी. आपल्याला माहिती आहे की छत्रपती महाराज जेव्हा कोणत्या स्त्रीवर कोणी हात टाकला तर त्यांच्या राज्यामध्ये चौरंग करण्याची पद्धत होती, म्हणजे चार दोन हात आणि दोन पाय दोन्ही सुद्धा कापण्याची पद्धत होती. म्हणजे एवढे शिक्षा त्यांच्याकडे कठोर व्हायची. म्हणजे आपल्याकडे कठोर शिक्षा होणं खूप आवश्यक आहे. आता आपणच मगाशीच आपल्या मुख्यमंत्री साहेबांनी सांगितलं की आपण अहिल्या पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा जन्म जन्मशताब्दी वर्ष साजरा करतो आहे. त्यांनी सुद्धा असं त्यांच्या कठोर शासन, जिथे गरज होती तिथे त्यांनी कठोर शासन केलं आणि त्याचीच गरज, काळाची गरज आहे असं मला वाटतं. आणि त्यांनी सांगितलं की महिला सबळ केल्या. आज तेहीच आहे की शाळेमध्ये मुलांना मुलींना आपल्याला सेल्फ डिफेन्सचे एक क्लासेस लावावे किंवा सेल्फ डिफेन्सचं शिक्षण एक्स्ट्रा देण्यात यावं, ज्यामुळे महिला ह्या सबल होतील. नंतर आता सक्षमीकरण, जेव्हा शैक्षणिक, आर्थिक, राजकीय, सामाजिक जेव्हा समान संधीमध्ये त्याला सक्षमीकरण म्हटलं जातं. आपण शैक्षणिक क्षेत्रात बघितलं तर आपण कोणत्याही घरात बघितलं, एखाद्या सर्वसामान्य घरामध्ये तर असं होतं की जेव्हा दोन मुलं, एक मुलगी आणि एक मुलगा असेल, तेव्हा जेव्हा शिक्षणाची वेळ ते परिस्थिती गरिबीची असेल तेव्हा प्रेफरन्स हा मुलाला दिला जातो, मुलीला नाही. तर ही परिस्थिती निर्माण होते. तर आपण जेव्हा म्हणतो शिकली पाहिजे, शिकली पाहिजे, आणि आज जसं सांगितलं की शंभर टक्के आपण अनुदान देतोय, शंभर टक्क्याची फी माफ केली आहे, तेव्हा ज्या सीबीएसई शाळा आहेत, आयसीएसई शाळा आहेत, आयजी बोर्ड आहेत, या शाळेमध्ये सुद्धा आपण त्यांना शंभर टक्के सवलत द्यावी, कारण त्यांनी सुद्धा चांगल्या शाळेत शिकणं आपल्याला गरज आहे. नंतर आपण सगळ्या गोष्टी बोलतो, पण शाळेमध्ये आपण स्वच्छता, साध्या शाळेमध्ये सुद्धा बघितलं तर स्वच्छतेचा अभाव असतो. शिक्षण आपण देतो पण तिथे स्वच्छता पण मेंटेन करणं, पाण्याची सोय देणं खूप महत्वाचं आहे. मुलींना सॅनिटरी जे vending sanitary sanitary pad vending machine आहे, सॅनिटरी पॅड डिस्पोजल मशीन आहे, ह्या बेसिक ज्या सुविधा आहेत, मूलभूत गरजा त्यांच्या पूर्ण व्हाव्यात अशा मला अपेक्षा करते, मला असं वाटतं त्यांना व्हाव्या तिकडे. नंतर आपण म्हणतो असं की आर्थिक सक्षमता म्हटलं तर पैशाचा सोंग हे आणता येत नाही, त्यामुळे स्त्रीला आत्मनिर्भर करण्यासाठी पैशाचं काहीतरी उत्पन्न करण्यासाठी काहीतरी मार्ग असावा, त्यासाठी आपण बचत गट चालू केलेत. पण हे बचत गट जर मी आता महिला हे महालक्ष्मी सरस होता आपण बघितले, हे एक्झिबिशन वर्षातून चार पाच वेळा लागतात, जास्त वेळा लागत आहे, त्यामुळे त्यांना उत्पन्न निर्माण करण्याचा त्यांना मार्ग दिसत नाही. त्यामुळे आपण एक कायमची बाजारपेठ करावी. ज्या महिला उद्योगज उद्योजक आहेत त्यांना व्यापारासाठी जे कर्ज लागणार आहे ते आपण व्याजरहित द्यावं. नंतर पिंक ज्या ई रिक्षा आहेत त्यासाठी अनुदान द्यावं. हे आपल्या अर्थसंकल्पीय भाषात अजितदादा पवारांनी ऑलरेडी सांगितलंय, तर ते व्हावं अशी मी अपेक्षा करते. नंतर आपल्या मंत्रालयाच्या टेंडर निघतं त्याच्यामध्ये महिला उद्योजकांना चान्स द्यावा, प्रथमतः त्यांना देण्यात यावं अशी मी अपेक्षा करते. नंतर लाडकी बहीण योजना आपण सगळ्यांनी दिलेली आहे, एकवीसशे करावं ही मी कालही मागणी केलेली आहे ताईंना. पण जे ताई म्हणाला की पाच वर्ष लागतील, पाच वर्षात आम्ही देऊ, तर ते लवकरात लवकर द्यावं अशी मी अपेक्षा करते त्यांच्याकडून. आणि मला अजून एक सांगावं वाटतं की संजय गांधी निराधार योजना जी आहे, जी आपण साठ वर्षाच्या पुढच्या महिलांना देतो, त्यांना लाडकी बहिणा योजना लागू होत नाही. त्याच्यासाठी बऱ्याच अटी अटी ह्या आहेत, खूप नियम जाचक आहेत. ताईंनी आता सांगितलं की त्यांचं जे आपण उत्पन्नाचा दाखला देतो, उत्पन्न पण जास्त हे होतं, कमी करायला पाहिजे. तसंच जी पंधरा वर्षाची जी तुम्ही राहण्याची ती हे मागतात त्यांचं, ते सुद्धा कमी करायला पाहिजे. त्यांच्यामध्ये मुलगा असेल तर ते मिळत नाही योजना, ते सुद्धा त्या सुद्धा अटी टाकल्या नाही पाहिजेत. ज्या व्यक्तींना, ज्या स्त्रियांना खरंच गरज आहे, त्यांना खरंच कोणी सांभाळत नाही, त्या स्त्रियांना हे मिळणं आवश्यक आहे असं मला वाटतं. नंतर ज्या आपल्याकडे तेहतीस टक्के राजीव गांधींनी तेहतीस पाच दोन मिनिटं दोन तेहतीस टक्के जे आरक्षण केलं होतं स्वराज्य संस्थेमध्ये, नंतर ते सोनिया गांधींनी पन्नास टक्के केलं.
महिला दिन आहे,
ह्या ज्या आरक्षण आहे हे आता नारी बंधन अभिनंदन ह्या योजनेअंतर्गत लोकसभे आणि विधानसभेला लागले.
असेच गेलात तरी चालेल.
दोन हजार चोवीसच्या इलेक्शनला ते लागलं असतं तर बरं झालं असतं, कारण मी जेव्हा उभी राहिली इलेक्शनला तेव्हा माझ्या विरोधात सगळे पुरुष होते, मी स्त्री म्हणून एकटीच होती. पण तरी माझ्या मी धारावीच्या जनतेचे अभिनंदन करते, आभार मानते की त्यांनी मला निवडून दिलं, कारण त्यांना आमच्यामध्ये त्या कॅपॅसिटी वाटतात. महिला सुद्धा सक्षम आहेत, पण त्यांना आधार देणं हे सरकारचं कर्तव्य असं मला वाटतं. नंतर आपण आहाराचा विचार करायला पाहिजे की महिला, आपण म्हणतो की कुपोषण वाढतं, कुपोषण वाढतं, तर महिलांना सुरुवातीपासूनच घरामध्ये वेगळी वागणूक मिळते, तर त्यांचा जर लहानपणापासूनच त्यांना आहार चांगला मिळाला तर ह्या कुपोषणाच्या ज्या समस्या आहेत त्या सुद्धा कमी होणार आहेत.
तुमचेच आहेत का नक्की?
ॲनिमिया जसं आपण म्हटलं त्या ह्यासाठी बऱ्याच त्यांना आहार चांगला देणं आवश्यक आहे. दोन मिनिट, मुख्यमंत्र्यांनी आताच बोललं की महाराष्ट्र पुढे जात आहे, पण मला काही गोष्टी पुढे जात आहे हे सांगणं दुःखद वाटतंय. बलात्काराच्या केसेमध्ये सिक्स पॉईंट टू महाराष्ट्र पुढे जात आहे. महिलांच्या अत्याचारातील गुन्ह्यामध्ये गुन्हेगार गुन्ह्यामध्ये four point five percent Maharashtra पुढे जात आहे. महिलांच्या अपहरणामध्ये नऊ हजार सहाशे अठ्ठ्याण्णव नम संख्या आहे आणि मिसिंगमध्ये, महिला मिसिंगमध्ये सहा चौसष्ट हजार प्रतिवर्ष ह्या बावीस तेवीसचा जो डाटा आहे त्याच्यानुसार आहे. म्हणजे हा आपला महाराष्ट्र ह्या बाबतीत पुढे जायला नको हीच मी अपेक्षा करते. आणि आम्हाला मला एवढं सांगायचंय पुढे की आता आय जीचं युग येणार आहे, आर्टिफिशियल इंटेलिजन्सचं, त्याच्यामध्ये महिलांना बराच त्रास होऊ शकतो. तर त्यासाठी काही तुम्ही कडक कारवाई करू शकता किंवा कडक नियम करू शकता तर नक्की करा. मी एवढीच अपेक्षा करते. मी एवढंच शेवटी एक वाक्य बोलते, एकच वाक्य, एकच वाक्य, एकच वाक्य सर.
चला, सन्मान्य सदस्य रंजनाताई जाधव.
स्त्री ही क्षणाची पत्नी आहे आणि अनंत काळाची माता आहे. प्रत्येक स्त्रीला माता समजा, बहिणी समजा आणि मुलगी समजा आणि तिच्याशी सुरक्षेने वागा, एवढंच धन्यवाद.
Very good, very good.